नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 2109 कोटींचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी मंजूर केलेला आहे, जिल्ह्यानुसार यादीसुद्धा सरसकट आपल्याकडे आलेली आहे आणि हे पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळणार. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ हा स्किप न करता पहा. नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती निधी मिळणार याची माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2109 कोटी 12 लाख 2 हजार इतका निधी वितरित करण्याचा शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. याबाबत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णयानुसार अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे व छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून मदतीचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. या शेतकऱ्यांना मदत व दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तसेच यापूर्वी 10 जानेवारी रोजी नाशिक विभागाकरता 144 कोटी निधी वितरणास मान्यता दिली अशा असल्याचेही मंत्री श्री पाटील यांनी सांगितले आहे. व डिसेंबर 2023मध्ये शेतपिकांचे झालेले नुकसानीकरता वितरित करावयाचा निधी आपल्याला तपासायचा आहे. इथे गोंदियामध्ये दिलेला आहे शेतकरी संख्या आणि त्याचबरोबर ते किती हेक्टरी क्षेत्र असणार आहे आणि किती निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ते नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचं आहे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर अशा प्रकारे इथे तुम्हाला नागपूरमधले आपल्याला हे जिल्हे आहे ते बघायला भेटत आहेत आणि त्या ठिकाणी इतका निधी हा वितरित करण्यात निर्णय घेतलेला आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग एकूण संख्या आणि त्याचबरोबर ते एकूण आपल्याला कोकणचा एरिया आपल्याला ह्या ठिकाणी बघायला भेटतोय. ते अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम ह्या विदर्भ साईड आपल्याला रक्कम आहे हे इथे एकूण रक्कम दिलेली आहे. त्याचबरोबर ते शेतकऱ्यांना शेतकरी किती पात्र असणार आहेत आणि किती निधी वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे हे पाहण्यात भेटतो आहे. आणि त्याचबरोबर ती मराठवाडा म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला एकूण निधी आणि त्याचबरोबर ती शेतकऱ्यांची संख्या आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर ते छत्रपती संभाजीनगर इथे जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी तुम्हाला एकूण राज्य आणि त्याचबरोबर ते एकूण आपल्याला हे बघायला भेटते आहे, संख्या बघायला भेटते आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.